याच्यान मात्र काम झालंय. पच्चीस कडक साईज आहे बघ, इंडियन आहे कारण यो बोलता रशियन आहे. हे बघा साईज बघ असा उडतोय Katkut, टुनटुन उड्या मारतोय बघ. बघ Katkut बघ, नाखवाने कसला द्यालाय. आता समोरच आपल्या डोली आलेल्या आहेत आणि डोलीचे बोये दिसायला लागलेत, म्हणजे आपला डोली खेचायचा टाइम झाला. तर समोर बघताय आपला पहिल्याच डोलीचा खोला आलाय, पहिलीच डोल आणि डोलीन भरपूर मावरा दिसतंय. वाकट्या दिसतानाच वाकट्या Vakti थोडीशी आज पहिल्यांदा बघायला भेटली, भरपूर Vakti आहे. थोडंसं मधील मधील Bombil पण दिसतान, Dhoma, कलेटा, चिंबोरी, Kolambi, आज सगळा मिक्स मावरा बघायला भेटते आपल्या डोलीन. आज धमाल आहे. एक एक करून सगळ्या डोली दाखवणार आहे. हे समोर डोली आहेत आपल्या, एक डोल आपण काढली बघितली असेल. आता बाकीच्या अजून तीन ते चार डोली आपल्या काढायच्या आहेत. दंबर मावरा भेटणार आहे डोलीन, मोठा टाप पण याची शक्यता आहे. चला केली सुरुवात. यो पहिल्या डोलीचा आपले खोला आणि मस्त मिक्स मावरा आलाय आणि डोली खेचासाठी स्वतः दत्ता नाखवा आलाय. लय अनुभव आहे, जाम अनुभव आहे माणसाला. उदान भर डोली, पाच पाच डोली लावतं, कधी करंट असला तरी डोली लावतं. वरतीच डोलीन बघा वाकट्या अडकल्या आणि वाकट्या बघायला भेटतात, म्हणजे शंभर टक्के हे डोलीन वाकट्या आणि मिक्स मावरा येईल. भरपूर वाकट्या अडकल्या ना आज वरती. एके साईडला नाखवानी खोला सोरलाय बघा, काय वरटतान
एंड बिंड आलाय का काय?
यो बघ कसला केंड आलाय बघ, हे बघ कवटाची कुर्ली, कोलब्यांची साईज दाखवतो मला, काय वरटतंय. Kolambi Vakti मांदे पोट आलं डायरेक्ट.
सोट आलं सोट. वाकट्या, Bombay Duck, Bombil आपले Bombil. ते काहीतरी नाही, सोना आलाय सोना. Katkut Katkut Katkut. याच्यान मात्र काम झालंय पच्चीस. हे बघ Katkut आहे, पाच किलोचा Katkut आहे, जबरदस्त मोठा Katkut आलाय. हे बघा इकडे एका साईडला निसाला सुरुवात केली लगेच ताबडतोब कोटीच नाही. इकडे बाजूला एक समोरच बघताय दुसरी एक डोलींचीच बोट आहे. त्या दुसऱ्या आपल्या पुढच्या डोलीचा खोला कोया आला. आताच्या डोलीमध्ये मस्त, आताच्या डोलीमध्ये एक मस्त Katkut आलाय. Katkut म्हणजे काय प्रकार तो दाखवीन तुम्हाला. प्रत्येक ठिकाणी त्याची नावं वेगळी आहेत. यो नाखवा Katkut बोलते म्हणजे आम्ही खाटकूट. ह्यो बघा असा आपला पहिल्या डोळीचा मावरा साफ करतायत आणि यो दुसरा डोळीचा खोला, त्याच्यात मस्त Katkut आलाय आणि वाकट्या पण भरपूर आल्या. लय दिवसांशी धमाल आहे धमाल. बघा कसला सगळा मिक्स मावरा आणि यो Katkut कडक काम पच्चीस झालाय. मात्र मोठाच पीस आलाय, लय मोठा आहे. खाटकूटची साईज बघ कसली आहे, आडवा कर. हा कडक साईज आहे बघ Katkut, खतरनाक पीस आलाय. एक एकच पीस आलाय पण भारी आलाय. दुसरे थोडासा खाजन बघताय, कोलबीची साईज मात्र एक नंबर आहे ना. वाकट्या पण भारी आहेत. वाकट्या बघा, वाकट्या भरपूर आहेत. हे बघा कोलब्या बघा कसल्या साईज बघा, सोट आहेत सगळे, सोट कोलबी आहे. हे बघा आपल्या समोर दोन आहेत, एक निवठा आणि एक कलेठा. नाखवा बोलतो इंडियन आहे, नाखवा यो इंडियन नसेल, नायजेरियन असेल, इंडियन आहे का? आणि यो बोलतो रशियन आहे, फॉरेनर आहे बोलतो. निवठा ना कलेठा मी बोलतो याला, तुम्ही काय बोलता नक्की सांगा. निवठा आणि कलेठा याचे दोन वेगळ्या जाती आहेत.
हे बघा साईज सोट. दोन डोली घेतल्या, दोन डोलींचा खेचून खाजन सगळा वेगळा निसला, साफ केला सगळा खाजन. ही बघताय Kolambi साईज कोलबीची मोठी साईज सोट Kolambi आहे. थोडस Bombil, मांदेली, छोटी Kolambi, मिक्स मावरा. तर बघताय आता पुढची डोळ खेचायला आपली सुरुवात केली. नाकवा स्वतः आहे. मोजकं काही चार पाच दिवस डोलीचं उदाहरण भेटतात, जास्त दिवस काही भेटत नाही. त्याच्यानुच सगळं असतं. शेवटी भांगाचं त्याच्यानुच बघायला लागतं. दोन भांग येतात महिन्यांशी, दोन उदान येतात. किती म्हणजे त्रास होते ओढायला. चार जण लागले इझी येत नाही. आहे डोल करती झाली तरी येत नाही बघा. यो बघा कसना Bombil आहे वरतीच अडकलेला. मांदेली बघताय किती टांगली समोर, ज्या मांदेली टांगली तिथं भरपूर येऊ शकते मांदेली Bombil भरपूर डोलीन. बघा मांदेल्यान पूर्ण भरलाय. सोना सोना नाखो ये नाखोचा सोना येतो सोना. वाऱ्याचा विचार केला तर जाम वारा आहे. म्हणजे मी बोलते तुम्हाला किती ऐकायला येईल, माईक लावलेला आहे तरी पण किती ऐकायला येईल सांगू नाही शकत. बघताय वरती भरपूर मावरा आता डोल सैल पडले त्याच्यामुळे मावरा भरपूर आलाय वरती. तो डोलीचा खोला पण आलाय बघा. खोला किती भरलाय, जाम भरलाय खोला. मांदेल आहे मांदेल. हे बघा किती भरलाय बघा. एकूस सोना सोना सोनन भरला खोला.
बघ किती माणसं लागली बघा वराला. बघा बघताय खोला आहे, पिशव्या पिशव्या आहेत त्याच्यान, पण या मांदेल आणि Bombil भरपूर आहे. कचरा पण बघताय त्याच्यामध्ये, कचरा पण जाम आहे, कचरा जाम आहे, पण ते कचऱ्यामध्ये लय मांदेल आणि Bombil आहे. डोल खेचली एका साईडला, लगेच मावरा निसाला सुरुवात केली का. हे बघा निसून झालाय सगळा मस्त. नाखवा बा, नाखवा स्वतः बघा किती मेहनत करते. ये असलं बाप, हे जर असलं नाही ये झाला मग डोली घेतल्या. अशी डुलते बघा वारशी वरी डुलते डुलते. नाखवा बघा फुल मेहनत जाम. यो नाखवा आहे ना, ये नाखवाचा आदर्श झाला, लय मेहनती नाखवा यो. बाप यानं अजिबात जोर नाही येऊन दे, स्वतः जोर घेते सगळा. बघा यो डोलीचा खोला आलाय आणि पण मस्त आलाय. चोकी चोकी चो जे बस जे बस, बाबा भरलाय खोला.
Bombil,
Bombil Bombil Bombil.
Only Bombay.
नाख नाखवाची सगळी चाल आहे. तो एक आला आहे काहीतरी ठुसका ठुसकतय
चव कमी आहे सगळ्याला.
बस बस बस, ऐसाच जे एकदम अंगावर.
बघ असा उरतय Katkut, टुनटुन उड्या मारते बघ.
सेम जात आहे. काय चौरस हे शिंगाली आहे. हे बाई शिंगाली बघ रे, शिंगाली बाई का.
ए उद्या उद्या आहे, उद्या उद्या.
नाखवा नाखवा तो जे टोपलीन डायरेक्ट.
हे बाई चिंबोर तो ये शिंगाली.
बघ Katkut बघ, नाखवाने कसला द्यालाय कडक. नाखो का ते दोन किलो होईल आरामात ना. बाकीचं खाजन बघताय मस्त, आणि Bombil जास्त आलं. माल माल निघालाय नाखवाच्या तर बघ कसली वंशी आहे बघ, भारी कवटाचे ना नाखवा. हातानं आज काही राहीच नाही, नुसता उरते सगळा हातांशी.
एक साईडला इकडे खोला बदलला आणि लगेच बघताय खोला बदलून आता चालून पुढची म्हणजे आपली शेवटची डोल काढायची इथे शेवटची डोलीकडं समोरच दिसत आपलं बोये डोलींचं. चला एक साईडला मग ते मस्त निसाचं काम चालू आहे, एक साईडला निसाचं काम चालू आहे. नारबा नारबा जिवंत नारबा इकडे समोर आहे. तो एक बामट्या आणि तो एक बामट्या, दोन बामट्या. चला आपली पुढची डोल घ्यायचा सुरुवात, शेवटची डोल. ये भागा नाही ना जाम मावरा असतं, हे बघ जाम मावरा पडते वरी बघ अशी डुलतय. Bombil Bombil बघताय आता शेवटचा खोला आणि शेवटच्या खोलून दंब मावरा आलाय. आणि इकडं ऑलरेडी आधीचे आधीच्या डोलीचं काम निसाचं काम चालू आहे. सगळे आपल्या डोली खेचून झाल्यात, आता जाऊ आपण तिकडे बंदरामध्ये. काय काय मावळा पडलाय ते दाखवते एकदा तुम्हाला मी. फक्त एका साईडला निसाचं काम पण आता चाललंय, एक डोलीचा खाजन बाकी आहे आणि पोचलो आपण बंदरात. खाडीतले खाडीत असलं लगेच होतंय, म्हणजे डोली घेतल्या की लगेच आपल्या बंदरात यायला भेटते. ताजी चिंबोरी चावली बघ असली पल्ल्यावर लगेच बघताय आता तो सगळा आपला टोपल्यानं तो कारला निसलाय मावरा. आपण सुरुवात केली, धुवायला सुरुवात केली बघ लगेच.
मला अर्धा किलो Kolambi करायची मोठी.
हे बघ डायरेक्ट पिशव्या भराचं काम चालू, डायरेक्ट पिशव्या भरल्या.
हे माणूस चांगला आहे पण. हे बघ, बघताय हे आपला शेवटचा खोला बघताय, आपली शेवटची डोल.
पाठवलं बघ. वाडा दे ना, वाडा वाडा.
शेवटच्या डोलीचा खाजन वतलाय हा. बाकी नाखवानी पाठवला मार्केटला गेला मावरा बाकीचा. या असा या यो धंदा, यो बिझनेस आहे. म्हणजे कसा बघा, इकडे एक साईडला चालू असताना एक साईडला तिकडं इकडे उभून गेला.
काय गोल
काय तो गोल आहे का? गोलीचा पोर आहे.
तुला बघ, तुला काटा मोरला टाकतो.
हे बघ समुद्रांचा सोना बघ, सोना दाखव रे वरती सोना,
बापे भेटला तुला. पोते
सोना बघा, सोना बघताय.
म्हातारीला भेट बरा.
कोत्या बोलतो याला मी, कोत्या एकदम बघा सोन्यासारखा असं चमकत असतो तो.